या एक दोन दिवसाखाली स्त्री रुग्णालय परभणी येथे काही जनावराचा वावर दिसलेला आहे. त्या जनावराचा वावर असताना तिथं लहान बालकं, पुन्हा बऱ्याच माता आहेत, ते डिलिव्हरीसाठी येतात, त्यांच्या आरोग्यांना धोका निर्माण होतो. ह्या धोका निर्माण होण्याचं कारण तिथलं निष्क्रिय जो प्रशासन कारभार आहे ते आहे. तिथं कर्मचारी स्टाफ खूप आहे. तिथं फक्त डिलिव्हरीला पेशंट आला की त्यांना रेफर कसं करायचं, आपलं काम कसं कमी करायचं हेच त्यांना लक्षात आहे. परंतु तिथं एवढा गाजावाजा करून एवढं मोठ्या प्रमाणात उद्घाटन झालं, एवढा खर्च झाला, त्याची देखरेख व रुग्णांची काळजी न घेता तिथं जनावराचा वावर होत आहे. या 2-3 दिवसाखाली मी एक व्हिडिओ बघितला, ज्याच्यामध्ये एक डुक्कर हा तिथं मोकळा फिरतंय. अहो, माणसासारखं माणसाला तिथं सिक्युरिटी गार्डवाले माणसाला गेटमधून मध्ये जाऊ देत नाहीत. तिथं म्हणतात फक्त महिलांना आत प्रवेश देण्यात येतो. मग हा डुक्कर काय काय आहे? तिथले कर्मचारी काय करत आहेत? व शासनाचा पैसा बर्बाद करण्याचं कारण आणि दुसरी गोष्ट रुग्णांच्या जीवाशी खेळण्याचा प्रयत्न हे प्रशासन करत आहे. याच्याकडे लक्ष कोण देणार? माननीय आरोग्यमंत्री यांना मी निवेदन करतो की यांच्याकडे जातीनं लक्ष देऊन संबंधित अधिकारी व कर्मचाऱ्यावर तात्काळ कारवाई करावी.